नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुक्त गोठा हा आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये का गरजेचा आहे, मुक्त गोठा असल्यावरती आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये कुठले फायदे होतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला आपला दुग्ध व्यवसाय जर यशस्वी करायचा असेल तर त्या ठिकाणी मुक्त गोठा असणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, मुक्त गोठा असण्याचा जो काही पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपला आपल्या मजुरांवरती होणारा जो काही खर्च आहे तर तो कमी करण्यासाठी या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. मित्रांनो, मुक्त गोठ्यामध्ये आपण आपले जे पशु आहेत तर ते मोकळे सोडलेले असतात, त्यामुळे मित्रांनो त्यांना पाणी पाजणे किंवा त्यांना चारा टाकणे किंवा त्यांचे शेण उचलणे तर यांसारख्या गोष्टीवरचा आपल्या मजुरांवरती होणारा खर्च त्या ठिकाणी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपला गोठ्यामध्ये होणारा जो अतिरिक्त वेळ आहे तर तो वेळ वाचण्यासाठी देखील या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, यामधील दुसरा जो फायदा आहे तर तो म्हणजे आपल्याला आपला मुक्त गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी अगदी सोपे जाते. यामध्ये मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंचे जे काही शेण आहे तर ते उचलणे त्या ठिकाणी उचलायचा जो काही त्रास असेल तर तो त्या ठिकाणी कमी झालेला असतो. तर त्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला त्यांची स्वच्छता करणे अतिशय सोपे त्या ठिकाणी पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, आपल्याला आपला जो गोठा आहे तर तो निर्जंतुक करणे देखील त्या ठिकाणी अतिशय सोपे हे जाताना पाहायला मिळते. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पशूंना सावलीची गरज असते, हिवाळ्याच्या दिवसामध्ये पशूंना उन्हाची गरज असते. तर या सर्व गोष्टी आपण जर आपल्या मुक्त गोठ्यामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित मॅनेज केल्या तर मित्रांनो आपल्या पशूंची जी काही हालचाल आहे तर ती देखील चांगली त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही मानसिक हेल्थ आहे तर ती देखील चांगली ठेवण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव आहे तर तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील मुक्त गोठ्यामुळे आपल्याला चांगली मदत होते. मित्रांनो, मुक्त गोठ्याच्या वापरामुळे आपल्याला होणारा जो काही पुढचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंचे संरक्षण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी अतिशय सोपे जाते. मुक्त गोठ्याचे आपले जे कंपाऊंड असेल तर ते जर चांगले असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये होणारा जो बाह्य पशूंचा त्रास आहे तर तो देखील कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच आपल्या गोठ्यामध्ये असणारे जे विविध वयोगटातील पशु असतील तर त्यांची जी काही व्यवस्था आहे तर ती स्वतंत्र करण्यासाठी देखील या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला मदत होते. यामध्ये मित्रांनो, आपली गाभण पशु असतील तर त्यांची व्यवस्था आपण सेपरेट करू शकतो किंवा आपली लहान वासरं असतील त्यांची त्या ठिकाणी व्यवस्था आपण सेपरेट करू शकतो. आपल्या दूध देणाऱ्या गायी असतील तर त्यांचीही व्यवस्था आपण त्या ठिकाणी सेपरेट करू शकतो. यामुळे मित्रांनो, आपल्याला मुक्त गोठा अतिशय फायदेशीर त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, मुक्त गोठ्याचा जो काही पुढचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या गोठ्यातील जे काही शेणखत आहे तर त्याची जी दर्जा आहे तर ते देखील चांगले राहण्यासाठी या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला चांगली मदत होते. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंचे जे काही मलमूत्र असेल किंवा आपले जे शेण असेल तर त्यांची एकत्रित प्रक्रिया होऊन ते जे होणारे खत आहे तर ते देखील चांगल्या क्वालिटीचे त्या ठिकाणी तयार होते. त्यामुळे साहजिकच आपल्या शेतीमधील आपले उत्पन्न वाढवण्यासाठी देखील मुक्त गोठ्याचा त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, मुक्त गोठ्याचा पुढचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये होणारे जे काही आजार आहेत तर ते देखील कमी करण्यासाठी मुक्त गोठ्याचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना मस्टायटिस सारख्या समस्या असतील तर त्या बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेल्या आपल्याला मुक्त गोठ्यामध्ये पाहायला मिळतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या मलमूत्रामुळे किंवा त्यांच्या शेणामुळे होणारे जे काही त्वचारोग असतील तर ते देखील कमी झालेले या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, मुक्त गोठ्याचा जो काही पुढचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जे काही पाणी असेल तर ते सहज त्या ठिकाणी उपलब्ध असते. तर यामुळे आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना आवश्यक जेवढा चारा पाहिजे तर तो देखील त्या ठिकाणी मुक्त गोठ्यामध्ये आपण जर त्याची अवेलेबिलिटी ठेवली तर यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्या पशूंना आवश्यक तेवढा चारा आणि आवश्यक तेवढे पाणी मिळाल्यामुळे आपल्या पशूंची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी, त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी देखील मुक्त गोठ्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये आपला जो काही वेळ खर्च होणार आहे तर तो वाचण्यासाठी देखील या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगले फायदे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण या वेळेचा सदुपयोग करून त्या ठिकाणी आपले जे काही दुसरे काम असतील तर ते त्या ठिकाणी मार्गी लावू शकतो आणि आपला अतिरिक्त जो काही वेळ आहे तर तो वाचतो. त्यासोबतच मित्रांनो, या मुक्त गोठ्याचा आणखी आणि शेवटचा आणि महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, मुक्त गोठ्यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा मानसिक तणाव त्या ठिकाणी येत नाही. आपल्या पशूंमध्ये त्यांचे आजारी पडण्याचे प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेले असते. आपल्या पशूंना मुबलक प्रमाणामध्ये पाणी आणि चारा त्या ठिकाणी अवेलेबल असतो. तर या सर्व गोष्टींमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या मुक्त गोठ्यामुळे आपल्याला अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशुपालनामध्ये मुक्त गोठा हा का गरजेचा आहे आणि मुक्त गोठ्याचे आपल्याला कुठले फायदे होतात तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे.
मित्रांनो, आपला जर बंदिस्त गोठा असेल तर त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर आपले जे पशु आहेत तर ते मुक्त गोठ्याकडे नेणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे मित्रांनो, आपल्याला नक्कीच चांगले फायदे आपल्या या पशुपालन व्यवसायामध्ये झालेले पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.